नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi GK या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण DMER पदभरतीसाठी काही संभाव्य प्रश्न पाहणार आहोत. हे प्रश्न पहा तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण ठरणारे आहेत. तरी तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला, नेपाळ देशाच्या पहिल्या महिला पंतप्रधान कोण बनलेल्या आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1 सुशीला कार्की. तर पहा, नेपाळ या देशाच्या पहिल्या महिला पंतप्रधान या सुशीला कार्की बनलेल्या आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा, गोमतीनगर रेल्वे स्टेशन हे कोणत्या राज्यातील पहिले खाजगी रेल्वे स्टेशन बनले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 2 उत्तर प्रदेश. तर पहा, गोमतीनगर हे रेल्वे स्टेशन उत्तर प्रदेश या राज्यातील पहिले खाजगी रेल्वे स्टेशन बनलेले आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाड येथे चवदार तळ्याचा सत्याग्रह कोणत्या वर्षी केला होता? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा सन 1927. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाड या ठिकाणी पहा चवदार तळ्याचा सत्याग्रह हा सन 1927 या वर्षी केलेला होता. प्रश्न क्रमांक चौथा, भारतातील पहिल्यांदा केंद्रीय कॅबिनेट मंत्रिपद भूषवणारी महिला खालीलपैकी कोणती होती? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1 राजकुमारी अमृता कौर. तर पहा, भारतातील पहिल्यांदा केंद्रीय कॅबिनेट मंत्रिपद भूषवणारी महिला कोणती आहे? तर ती राजकुमारी अमृता कौर ही महिला आहे. प्रश्न क्रमांक 5, राष्ट्रीय लसीकरण दिवस कोणत्या तारखेला साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा 16 मार्च. तर 16 मार्च या दिवशी राष्ट्रीय लसीकरण दिवस हा साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 6, पंजाब, हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरमध्ये पुरामध्ये अडकलेल्या लोकांना वाचवण्यासाठी भारतीय सैन्याने कोणते ऑपरेशन सुरू केले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 2 ऑपरेशन राहत. तर पहा, पंजाब, हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरमध्ये पुरामध्ये अडकलेल्या लोकांना वाचवण्यासाठी भारतीय सैन्याने ऑपरेशन राहत हे ऑपरेशन सुरू केलेले आहे. प्रश्न क्रमांक 7, जलकट्टू हा महोत्सव कोणत्या राज्यामध्ये आयोजित केला जातो? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा तामिळनाडू. तर तामिळनाडू या राज्यामध्ये जलकट्टू हा महोत्सव साजरा केला जातो.
प्रश्न क्रमांक 8, दलितांचा मुक्तदाता या शब्दात महाराज सयाजीराव गायकवाड यांनी कोणाचा गौरव केलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 4 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर पहा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा दलितांचा मुक्तदाता या शब्दामध्ये सयाजीराव गायकवाड यांनी गौरव केलेला आहे. प्रश्न क्रमांक 9, माउंट आबू हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा राजस्थान. राजस्थान या राज्यामध्ये माउंट आबू हे थंड हवेचे ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक 10, सिल्वर ब्रोमाइडचा उपयोग प्रामुख्याने कोणत्या उद्योगात करतात? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा छायाचित्रण. तर सिल्वर ब्रोमाइडचा उपयोग हा प्रामुख्याने छायाचित्रण या उद्योगामध्ये करतात. प्रश्न क्रमांक 10, महाराष्ट्रातील कोणते शहर हे ग्रीन सिटी म्हणून ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा नागपूर. तर महाराष्ट्रातील नागपूर हे शहर ग्रीन सिटी म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 12, ब्रिटिश हिंदुस्थानचे पहिले गव्हर्नर जनरल खालीलपैकी कोण होते? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा वॉरन हेस्टिंग. तर ब्रिटिश हिंदुस्थानचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? तर ते वॉरन हेस्टिंग हे होते. प्रश्न क्रमांक 13, भारतरत्न मिळवणारी महाराष्ट्रातली पहिली व्यक्ती खालीलपैकी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 धोंडो केशव कर्वे. तर पहा भारतरत्न मिळवणारी महाराष्ट्रातील पहिली व्यक्ती कोणती आहे? तर ती धोंडो केशव कर्वे ही पहिली व्यक्ती आहे. प्रश्न क्रमांक 14, गीतांजली या प्रसिद्ध काव्यसंग्रहाचे लेखक कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक 2 रवींद्रनाथ टागोर. तर रवींद्रनाथ टागोर हे पहा गीतांजली या प्रसिद्ध काव्यसंग्रहाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक 15, भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त रबराचे उत्पादन होते? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा केरळ. तर भारतातील केरळ या राज्यामध्ये सर्वात जास्त रबराचे उत्पादन होते. प्रश्न क्रमांक 16, भारतामध्ये खालीलपैकी कोण मूलभूत हक्काचे पालक असतात? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा सर्वोच्च न्यायालय. तर पहा आपल्या भारतामध्ये सर्वोच्च न्यायालय हे मूलभूत हक्काचे पालक असतात. प्रश्न क्रमांक 17, महात्मा गांधी हे डॅश येथील भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. तर ऑप्शन क्रमांक 3 पहा बेळगाव. तर महात्मा गांधी हे पहा बेळगाव येथील भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाचे ते अध्यक्ष होते.
प्रश्न क्रमांक 18, टाईम आउटच्या सर्वेक्षणानुसार 2025 साली कोणते शहर पहिल्या स्थानावर आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, केपटाऊन. तर टाईम आउटच्या सर्वेक्षणानुसार 2025 यावर्षी पहा केपटाऊन हे शहर पहिल्या स्थानावर आहे. प्रश्न क्रमांक 19, आंध्र प्रदेश राज्याची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 अमरावती. तर आंध्र प्रदेश या राज्याची राजधानी कोणती आहे? तर ती अमरावती आहे. प्रश्न क्रमांक 20, महर्षी कर्वे यांच्या आत्मचरित्राचे नाव पुढीलपैकी काय आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, आत्मवृत्त. तर महर्षी कर्वे यांच्या आत्मचरित्राचे नाव काय आहे? तर ते आत्मवृत्त आहे. प्रश्न क्रमांक 21, भारतातील सर्वाधिक कॉफीचे उत्पादन कोणत्या राज्यामध्ये होते? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 3 कर्नाटक. तर भारतातील सर्वाधिक कॉफीचे उत्पादन हे कर्नाटक या राज्यामध्ये होते. प्रश्न क्रमांक 22, भारतीय राज्यघटनेतील नागरिकाच्या मूलभूत कर्तव्याची तरतूद ही कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 3 USSR. कोणता आहे? USSR या देशाच्या राज्यघटनेवरून पहा आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये नागरिकाच्या मूलभूत कर्तव्याची तरतूद ही घेण्यात आलेली आहे. कोणत्या देशावरून? तर ती USSR या देशाकडून. प्रश्न क्रमांक 23, जालियनवाला बाग हत्याकांड कोणत्या शहरामध्ये घडले होते? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 3 अमृतसर. तर अमृतसर या शहरामध्ये जालियनवाला बाग हत्याकांड हे घडले होते. प्रश्न क्रमांक 24, भारताचा पहिला 2G ethanol प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थापन झाला? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा उत्तराखंड. तर भारताचा पहिला 2G ethanol प्रकल्प हा पहा उत्तराखंड या राज्यामध्ये स्थापन झालेला आहे. प्रश्न क्रमांक 25, भाक्रा नांगल धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आले आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 सतलज. तर सतलज या नदीवर भाक्रा नांगल धरण हे बांधण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक 26, गुलाबी शहर या नावाने ओळखले जाणारे खालीलपैकी कोणते शहर आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा जयपूर. तर जयपूर या शहराला गुलाबी शहर या नावाने ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 27, GDPच्या तुलनेत शिक्षणावर सर्वाधिक खर्च करणारा देश पुढीलपैकी कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा स्वीडन. तर GDPच्या तुलनेमध्ये शिक्षणावर सर्वाधिक खर्च करणारा देश कोणता आहे? तर तो स्वीडन हा देश आहे.
प्रश्न क्रमांक 28, भारतातील सर्वाधिक स्त्रियाचे प्रमाण असलेले राज्य खालीलपैकी कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, केरळ. तर भारतातील सर्वाधिक स्त्रियाचे प्रमाण असलेले राज्य कोणते आहे? तर ते केरळ हे राज्य आहे. प्रश्न क्रमांक 29, मोहिनी अट्टम हा नृत्य प्रकार कोणत्या राज्यांशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, केरळ. तर मोहिनी अट्टम हा जो नृत्य प्रकार आहे तर तो केरळ या राज्यांशी संबंधित असलेला लोकनृत्य प्रकार आहे. प्रश्न क्रमांक 30, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदात जीवित व व्यक्ती स्वातंत्र्याच्या हमीबद्दल नमूद केले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 4, अनुच्छेद 21. तर पहा, आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये अनुच्छेद 21 या अनुच्छेदात जीवित व व्यक्ती स्वातंत्र्याच्या हमीबद्दल नमूद केलेले आहे. प्रश्न क्रमांक 31, लोकसंख्येच्या बाबतीमध्ये आपल्या महाराष्ट्राचा देशात कितवा क्रमांक लागतो? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, दुसरा. तर लोकसंख्येच्या बाबतीमध्ये पहा आपल्या महाराष्ट्र राज्याचा देशामध्ये दुसरा क्रमांक लागतो. प्रश्न क्रमांक 32, भारताचे धवल क्रांतीचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, डॉक्टर वर्गीस कुरियन. तर डॉक्टर वर्गीस कुरियन यांना भारताचे धवल क्रांतीचे जनक म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 33, कोणत्या राज्याच्या सरकारने पुजारी ग्रंथी सन्मान योजनेचा शुभारंभ केलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 3, नवी दिल्ली. तर पहा, नवी दिल्ली या राज्य सरकारने पुजारी ग्रंथी सन्मान योजनेचा शुभारंभ हा केलेला आहे. प्रश्न क्रमांक 34, युनिसेफचे मुख्यालय पुढीलपैकी कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, न्यूयॉर्क. तर न्यूयॉर्क या ठिकाणी युनिसेफचे मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक 35, लोकटक सरोवर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, मणिपूर. तर लोकटक सरोवर हे मणिपूर या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 36, कर्नाटक या राज्याला महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांच्या सीमा या लागलेल्या आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 3, 7. तर पहा, कर्नाटक या राज्याला आपल्या महाराष्ट्रातील एकूण 7 जिल्ह्यांच्या सीमा या लागलेल्या आहेत. प्रश्न क्रमांक 37, लोणावळा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक 4, पुणे. पुणे या जिल्ह्यामध्ये लोणावळा हे थंड हवेचे ठिकाण आहे.
प्रश्न क्रमांक 38, पित्त हे डॅश या अवयवामध्ये तयार होते. तर ऑप्शन क्रमांक 2 पहा यकृत. तर पित्त हे पहा यकृत या अवयवामध्ये तयार होते. प्रश्न क्रमांक 39, दूषित पाणी आणि अन्नामुळे कोणता रोग होतो? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा कावीळ. तर दूषित पाणी आणि अन्नामुळे कावीळ हा रोग होतो. प्रश्न क्रमांक 40, ग्लुकोमिया हा रोग कोणत्या अवयवास होतो? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा डोळे. तर ग्लुकोमिया हा जो रोग आहे तर तो पहा डोळे या अवयवास होतो.